हाय फ्रेंड, माझं नाव SIDDHESH B. PANCHAL आहे आणि आज मी तुम्हाला विजेची बचत करणारा mini fan बनवून दाखवणार आहे. तो फॅन 12 व्होल्टवर चालवून तुमच्या विजेची चांगली बचत करू शकतो. मग चला भेटूया व्हिडिओच्या शेवटला. या काही माझ्याकडे मोटर्स आहेत, DC fan आहे, हा वर आहेत. हे अनेक प्रोजेक्टमध्ये मी तुम्हाला बनवून दाखवेल, पण सध्या आपल्याला या मोटरींमध्ये ही मोटर घेऊया आपण कामाला. DC motor आहे, 12 व्होल्टवर चालणारी आहे ही. खूप जुन्या मोटर्स आहेत माझ्याकडे, पण यांना आपण नवीन पद्धतीने बनवून वापरू शकतो. आपल्याला 12 व्होल्ट 2 अँपियरचा एक ॲडॅप्टर लागणार. हा माझ्याकडे पडूनच होता, म्हणजे खराब झालेला होता, पण मी फेकला नाही. जी पिन खाल्लेली होती उंदराने, तेवढा भाग मी कापला आणि फेकला. बाकीचा ॲडॅप्टर चालू आहे हा, आणि ह्याच्यावरतीच हे DC motor start होणार, जेणेकरून तुमचा फॅन फिरेल. आणि हा इनपुट पॉवर 240 व्होल्टेज घेतो, पण आउटपुटला 12 व्होल्टेज, म्हणजे तुमची पॉवर सेविंग पक्का आहे. चला तर मग टेस्ट करूया ही मोटर चालू आहे की बंद आहे. पहिला मोटर चालू आहे मित्रांनो. ह्याच्यामध्ये एक छोटा एक्झॉस्ट पण दिलेला आहे, जेणेकरून मोटर गरम झाली तरी ती फिरेलच. ॲडॅप्टर भेटली आहे, मोटर, एक फॅन भेटला आहे. हा फॅनचा पाता आहे, त्याच्यामध्ये हे मी बनवलेलं म्हणजे बुश आहे. हा कूलरच्या खाली असतात ना बॅकग्राऊंड, त्यामध्ये लागतो. स्टीलची पट्टी आहे, जिला इथे एक होल केला आणि इथे आणि इथे. हे तुम्ही स्वतः नका करू, ड्रिलने मी केलेलं आहे. तुमच्याकडे जर ITI licence, PWD licence असेल तर स्वतः करा, नाही तर विजेशी खेळू नका. 240चा उच्च दाबाचा झटका पण लागू शकतो, कारण का आपण ACमधून DCमध्ये कन्वर्ट होतो आहे. तर AC power 240 voltage असते आणि DCला करंट नसतो, म्हणून मी ह्या वायरीला हाताने मी टेस्ट केला इथून पुढे. पण तुम्ही इथे जर हात लावाल तर तुम्हाला झटका लागण्याचे 100% चान्सेस आहेत. स्टील ही एक पत्र्याची पट्टी होती, तिला मी रिंगमध्ये बनवून आणली आहे.
आणि नट बोल्ट लागला तर आपल्याला बस, अजून काही गरज नाही बाकीच्या कुठच्या गोष्टीची. आणि वायरीचा तुकडा. मित्रांनो, प्रॉब्लेम असा झाला आहे की ह्या मोटरला हा शाफ्ट बसत नाही. त्याच्यासाठी आपल्याला आणखी एक ह्याच्यामध्ये जुगाड करावा लागणार आहे. दाखवतो तुम्हाला मी. ही माझ्याकडे येल्लो कलरची सॉल्डर आयरन आहे. ह्याच्याने मी होल्स करायलाच प्लास्टिकच्या गोष्टीवरती हिचा उपयोग करतो, सॉल्डरिंगसाठी नाही करत. चला तर मार्किंग करून घेऊ आपण. एकच मार्किंग करायचं इथे, तुम्हाला सांगतो. काहीच अशा प्रकारे मी होल केलेला आहे की इकडनं गरम करून तो आरपार जाऊन इकडनं आला आहे. बघा, त्याच्यामध्ये स्क्रू टाकून आता एक ह्याला आपण फिट करू शकतो मोटरला. तर मी अशा प्रकारे स्क्रू टाकला इकडनं, जो मोटरचा शाफ्ट घट्ट पकडू शकतो, निसटणार नाही. मोटरचा शाफ्ट गेले गेले याला टाईट करायचा इकडनं. आता गाईज, या शाफ्टला थोडा मोठा करायचा आपल्याला, त्यासाठी मी ही टेप ह्याच्यावरती लपटणार आहे अशा प्रकारे. बऱ्यापैकी टेप गुंडाळलेली आहे. थोडी जागा ठेवायची इथे, पूर्ण नाही टेप गुंडाळायची, थोडी जागा शाबूत ठेवायची. तर गाईज, अशा प्रकारे स्क्रू टाकून मी त्याचा शाफ्ट टाईट केलेला आहे, म्हणजे तो निघणार नाही बरोबर, त्याच्या ह्याला पकडून ठेवेल शाफ्टला. तर गाईज, आता आपण हिला 12 व्होल्ट मोठा ॲडॅप्टरला मोठी वायर लावलेली आहे, तर चेक करून बघू हिची हवा.